नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. लाह्या म्हटले की आपल्याला लहानपणीची आठवण येते. श्रावण महिन्यात नागपंचमी हा सण येतो, त्यामुळे नागपंचमीला घरोघरी ज्वारीच्या लाह्या बनवल्या जातात. ज्वारीच्या लाह्या ह्या त्रिदोषनाशक असल्याने वात, कफ, पित्त कमी करते. तसेच उन्हाळ्यात गरमी जास्त वाढल्याने वात वाढतो. तसेच उन्हाळ्यानंतर पावसाळा चालू होतो. पावसाळ्यात कफ आणि पित्त वाढतं, त्यामुळे हे ज्वारीच्या लाह्या बनवल्या जातात. लाह्या खाल्ल्याने कफ कमी होतं. ज्वारीमध्ये तंतुमय पदार्थ असल्याने पोट साफ होत. ज्वारीच्या लाह्या खाल्ल्याने पोट साफ होते, तसेच BP नियंत्रित राहते, पित्त कमी करतं, वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. अशा ह्या आरोग्यवर्धक ज्वारीच्या लाह्या कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. नागपंचमी स्पेशल लाह्या करण्यासाठी मी ज्वारीच्या लाह्या करण्यासाठी मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ही साधी ज्वारी घेतलेली आहे, पण लाह्या करण्यासाठी वेगळी ज्वारी मिळते, ते सगळीकडे उपलब्ध होत नाहीत. म्हणून मी आपण भाकरी करायच्या भाकरी ज्या ज्वारी आपण ज्वारी दळून आणून पीठ करून जे भाकरी करतो तेच ज्वारी मी घेतलेले आहेत. आता हे ज्वारी मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. आता पाणी उकळायला ठेवते, त्यामध्ये आपण ही ज्वारी आणि मीठ घालायचं आहे. ज्वारीच्या लाह्या करण्यासाठी आपण आधी ज्वारी उकळत्या पाण्यातून काढून घेणार आहोत. त्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं उकळलेलं आहे, त्यामध्ये मी एक चमचा मीठ घालते. त्यानंतर आपण एक वाटी ज्वारी घेतलेली आहे स्वच्छ निवडून, ते यामध्ये घालते मी. तर ह्यामध्ये जे बारीक ज्वारी असतात ते वरती येतात, ते आपण काढून घेऊयात. ज्वारी उकळत्या पाण्यात घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि वरती जे बारीक ज्वारी येते ते काढून घ्यायचं आहे आपण. तर हे बघा, वरती अशी बारीक बारीक ज्वारी दिसायला लागली, ते काढून घेते मी. तर 1-2 मिनटं असंच उकळत्या पाण्यात ठेवायचं आहे. ज्वारी आपण उकळत्या पाण्यात एक 5 मिनटं ठेवलेले. आता हे मी चाळणीत निथळून घेते. चाळणीत निथळून घेण्यासाठी मी खाली एक पातेलं ठेवल्यावर चाळण ठेवलेलं आहे. आता हे ह्याच्यामध्ये आधी थोडंसं वरती पाणी घालून, वरचं पाणी घालून काढून घेते. हे यामध्ये बारीक ज्वारी वगैरे अडकून बसते, ते काढून घेऊयात. हे का हे बारीक ज्वारी वगैरे आहेत हे मी काढून घेते. त्यानंतर आपण हे ज्वारी निथळून घेऊयात. उकळत्या पाण्यात घातल्यामुळे हे एकदम हलके हलके होते, त्यामुळे लाह्या चांगल्या फुलून येतात. त्यामुळे उकळत्या पाण्यात घालायचं असतं आधी. आता हे पाणी निथळल्यावर कॉटनच्या कपड्यावर पसरून घेते.
चाळणीत आपण ज्वारीमधील पाणी निथळायला ठेवलं होतं. हे आता हे कॉटनचा कपडा अंथरलेला आहे, त्यामध्ये हे ज्वारी आपण एक 7 ते 8 तास सुकवून घेऊयात. चांगलं पसरून घ्यायचं आहे. सुकल्यावरच आपल्या लाह्या करायला घ्यायच्या आहेत. आता हे 7 ते 8 तास सुकले की नाही आपण मग लाह्या करून घेऊयात. ज्वारीच्या लाह्या करण्यासाठी आपण नेहमी भाकरी करण्यासाठी ते जी ज्वारी वापरतो ते ज्वारी आपण उकळत्या पाण्यात एक 5 मिनटं ठेवून नंतर चाळणीमध्ये निथळून घेऊन कॉटनच्या कपड्यावर सुकवून घेतलं होतं. चांगले 7 ते 8 तास सुकवून घेतलेलं आहे. आता ह्याच्या आपण लाह्या करून घेऊयात. तर लाह्या करण्यासाठी मी पसरट कढई घेतलेला आहे. आता ह्यामध्ये कढई गरम झालेली आहे. आता ह्यामध्ये मी मूठभर ज्वारी घालते. जास्त घालायचं नाही, एका वेळेस मूठभरच घालायचं आहे. आता हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तडतडायला लागले की मग आपण ह्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. हे बघा, चांगले तडतडायला लागलेत आणि लाह्या चांगले फुलायला लागलेत. आता ह्याच्यावर झाकण ठेवून घेते. हे बघा, मस्त असे फुललेले आहेत लाह्या. आता मी हे एका डिश एका परातीत काढून घेते. हे असेच बाकीच्या ज्वारीचे मी लाह्या करून घेते. ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशाच ज्वारीच्या लाह्या फुललेल्या आहेत. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.